आज आपण bharli karli कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही कारल्याची रेसिपी एकदा बनवून बघा, जराही कडू लागणार नाहीत, मुलंही आवडीने खातील. टिफिनला देण्यासाठी हा एक उत्तम पदार्थ आहे जो सर्व आवडीने खातील आणि मस्त तुम्हाला परत परत बनवण्याची फरमाईश करतील. कारण ही पद्धत मी अशी सांगितलेली आहे ज्यामुळे कारले अजिबात कडू लागणार नाही, चविष्ट लागतात. 2 पोळ्या जास्तच नक्की खाल एवढी चविष्ट लागतात. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, बनवायला जेवढी सोपी आहे तेवढी चवीला अप्रतिम आहे. तर एकदा नक्की बनवून बघा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तर बघा इथे मी घेतलेली आहेत कारली. तर पाव किलो कारली घेतलेली आहेत आणि कारली शक्यतो ना छोट्या साईजचीच घ्यायची, म्हणजे काय होतं आपल्याला भरायला सोपं पडतं आणि छोटी कारली जास्त कडूही नसतात. तर ही आता कारली मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि आता यामध्ये आपल्याला कट लावायचं आहे. तर मध्यभागी असं चीर द्यायची आपल्याला आणि बघा थोडा एकदम पूर्ण शेवटपर्यंत नाही, पाव इंच इकडे आणि पाव इंच खालच्या साईडला असं ठेवायचं आहे. आणि मध्यभागी चीर दिल्यानंतर एक चमच्याच्या पाठच्या टोकाने आपल्याला यातलं सर्व बिया काढून घ्यायच्या आहेत. तर पाठच्या साईडने इझिली असं चमच्याच्या बिया काढता येतात. तर पूर्ण व्यवस्थित आपल्याला बिया काढून घ्यायच्यात, कारण बियामध्ये खूप कडवटपणा असतो, त्यामुळे ते पूर्ण बिया आपल्याला काढून टाकायच्या आहेत. व्यवस्थित बघा चमच्याने पूर्ण बिया कसे व्यवस्थित निघून येत आहेत. अगदी सोप्या पद्धतीने मी कसं बनवायचं ते सांगणार आहे. तर बघा व्यवस्थित आपण असं कारलं पूर्ण क्लीन करून घ्यायचं आहे आतल्या साईडने, किती सोपं आहे बघा. तर बघा पूर्ण कारलं व्यवस्थित आपण आतून साफ करून घेतलेलं आहे. अशी जी आहेत आपण सर्व कारली साफ करून घेणार. फक्त काय करायचं आहे, वरच्या भागा साईडने थोडंसं ठेवायचं आहे पाव इंच जागा आणि खालच्या साईडलाही थोडी पाव इंच जागा अशी ठेवायची, म्हणजे कारलं पूर्ण तुटत नाही. आपण फ्राय केल्यानंतरही ते कारलं तुटणार नाही, त्यामुळे असे थोडं जागा नक्की ठेवायची. आणि छोटी कारली असल्यामुळे कसं होतं व्यवस्थित भरताही येतात. मोठी कारली जर तुम्ही घेतला तर मग ती फ्राय जेव्हा आपण भरतो तेव्हा खूप प्रॉब्लेम होतो आणि मग त्याला दोन मध्यभागी चीर का दोन तुकडे करावे लागतात. त्यापेक्षा छोटी छोटी कारली घ्यायची, दिसायलाही खूप सुंदर दिसतात आणि आपल्याला बनवायलाही खूप सोपी पडतात. तर या पद्धतीने बघा मी पूर्ण कारलं जे आहे व्यवस्थित सर्व कारली अशी साफ करून घेते. तर कारल्यांमधले सर्व बिया काढून झालेले आहेत. आता यापुढे आपल्याला एक स्टेप करायची आहे ज्यामुळे कारले अजिबात कडू लागणार नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, मीठ घ्यायचं आहे आणि थोडं थोडंसं मीठ आपल्याला कारल्याच्या मध्यभागी भरायचं आहे, जास्त नाही, थोडं थोडंसं भरायचं आणि सर्व कारल्यांमध्ये आपण या पद्धतीने मीठ टाकून घ्यायचं आहे. थोडं थोडं टाकायचं आहे. तर बघा सर्व कारल्यांमध्ये मी मीठ टाकून घेते.
तर आपली सर्व कारल्यांमध्ये मीठ टाकून झालेले आहे. आता काय करायचं, आपल्याला बोटाच्या साहाय्याने हे जे मीठ आपण टाकलं आहे ते व्यवस्थित पूर्ण आतल्या साईडने कारल्याला लावून घ्यायचं आहे. बोटाने चोळून घ्यायचं, म्हणजे काय होतं, व्यवस्थित मीठ लागलं जातं. या पद्धतीने अगदी सोपं आहे बघा, पटकन होतात कारल्यांना मीठ लावून. पूर्ण व्यवस्थित वरपर्यंत वगैरे आपल्याला मीठ चोळून घ्यायचं आणि जर समजा बिया वगैरे राहिल्या असतील तर त्या काढून घ्यायच्या. आता हे आपण जी कारल्याची चीर दिलेली आहे ती बाजू आपल्याला प्लेटमध्ये अशी खालच्या साईडला ठेवायची आहे. म्हणजे काय होईल, कारल्यामध्ये जे पाणी वगैरे असतं सुटतं ते व्यवस्थित निघून येईल. तर असे बघा चीर दिलेली साईड खालच्या साईडला ठेवायची आहे. तर या पद्धतीने आपण सर्व कारली जी आहेत ताटामध्ये अशी ठेवून द्यायची आहेत आणि ही आपल्याला कमीत कमी तासभर किंवा अर्धा तास तरी साईडला ठेवून द्या. आता त्यानंतर आपण एक मसाला बनवून घेणार आहोत. एका पॅनमध्ये मी 1 चमचा घेतलेले आहे धणे, 1 चमचा जिरं घेतलेलं आहे. आता हे थोडंसं आपण भाजून घेणार आहोत. ताजे आपण जेव्हा मसाल्यांचा वापर करतो ना त्याचं चव खूप छान येते. तर एकदा नक्की या पद्धतीने बनवून बघा. अगदी कमी गॅसवरती ना आपण हे धणे आणि जिरं व्यवस्थित भाजून घ्यायचं. आता तुमच्याकडे धणे जिरे पावडर असेल तर तेही वापरलं तरी चालेल, पण ताज्या धणे जिऱ्याची चव खूप छान येते. त्यानंतर इथे थोडेसे मी घेतलेले शेंगदाणे. आता शेंगदाणे पाव कप एवढे मी घेतलेले आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता शेंगदाणे आपल्याला मस्त खमंग असे भाजून घ्यायचे, म्हणजे वरचं साल निघायला पाहिजे एवढे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, जास्त करपवायचे नाही आहेत, नाहीतर त्याचं कडवट असा फ्लेवर येईल. त्यामुळे अगदी वरचे साल निघेल एवढं आपण असं मस्त मंद गॅसवरती भाजलात की छान असे कुरकुरीत आणि खमंग असे शेंगदाणे भाजले जातात. तर बघा शेंगदाणे छान असे भाजले गेलेले आहेत. तर हेही आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर पॅनमध्ये 2 चमचे मी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं का यामध्ये आपण घालणार आहोत 2 कांदे. 2 कांदे मी उभे चिरून घेतलेले आहेत. ते कांदे मस्त आपल्याला तेलावरती भाजून घ्यायचं. या पद्धतीने मसाला बनवून तुम्ही कारली बनवून बघा, खूप चविष्ट लागतात, मुलंही आवडीने खातात. माझ्या मुलांना तर खूप आवडतं. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. तर कांदा थोडा भाजला गेल्यानंतर यामध्ये ना 5-6 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. सोबतच ना आलं घ्यायचं आहे, तर साधारण अर्धा इंच एवढं आलं घ्यायचं आहे. जास्त आल्याचा फ्लेवर स्ट्रॉंग चांगला नाही वाटत, त्यामुळे फक्त अर्धा इंच आलं मी घेतलेलं आहे. तर आता आलं, लसूण आणि कांदा आपण छान असा भाजून घेतलेला आहे. बघा कांद्याचा कलरही खूप चेंज झालेला आहे, थोडा गुलाबीसर झालेला आहे. अजून थोडासा आपण मध्यम टू लो फ्लेमवरती आपण छान असं भाजून घ्यायचं आहे कांदा. जास्त तेल घालायचीही गरज नाही, थोड्या तेलामध्येही कांदा खूप छान भाजला जातो. तर मध्ये मध्ये फक्त असं मिक्स करत राहायचं आणि कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे.
तर तुम्ही कारली कशी बनवता तेही मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. तर बघा कांदा आपला छान असा भाजला गेलेला आहे. कांद्यावरती थोडं थोडं असं ब्राउनिश कलर आलेला आहे, इतपत भाजलं गेलं पाहिजे. त्यानंतर यामध्ये मी अर्धा कप किसलेलं सुकं खोबरं घालते आहे. सुक्या खोबऱ्याची चव खूप छान येते कारल्यांमध्ये. आता तुमच्याकडे सुकं खोबरं नसेल, ओलं खोबरं असेल तर तेही घातलं तरी चालेल. मग तुम्हाला कांदा आणि खोबरं जे आहे थोडं वेगळं वेगळं भाजून घ्या, कारण ओलं खोबरं ना लवकर भाजत नाही. सुकं खोबरं असतं ते पटकन भाजतं, त्यामुळे मी कांद्यामध्ये मिक्स केलेलं आहे. मग कांदा बाजूला काढून तुम्ही ओलं खोबरं भाजून घेऊ शकता. तर बघा कांदा आणि खोबरं व्यवस्थित आपलं भाजलं गेलेलं आहे. तर याला आपण गॅस बंद करून पूर्ण रूम टेम्परेचरवरती येईपर्यंत थंड करून घेऊया. तोपर्यंत आपली कारली छान अशी मुरली जात आहेत. तर कारली आपली बघा मसाला थंड होतोय तोपर्यंत कारली बघूया, अशी हाताने पिळून घ्यायची आहेत आपल्याला. म्हणजे आत मिठामुळे काय होतं, त्याला छान असं पाणी सुटतं आणि ते पाणी काढून टाकलं का आपले कारले अजिबात कडू लागत नाही. तर ही स्टेप आहे, तुम्ही लक्षात ठेवा आणि या पद्धतीने करून बघा. तर बघा मस्त दोन्ही हाताने कारली सॉफ्ट पिळून घेतल्यामुळे मीठ लावले त्यामुळे एकदम मस्त सॉफ्ट अशी कारली होतात. बाहेरचं जे खरखरीत असं आवरण वाटतंय तुम्हाला ते काढायची काही गरज नाही, त्या फक्त मीठ लावून असं चोळून आपण हे पाणी काढून टाकायचं बस. कारल्यामधलं एक्स्ट्रा पाणी निघून गेल्यामुळे कारली लवकरही शिजतात. तर मग या पद्धतीने कारल्यातलं सर्व बघा पाणी किती निघालेलं आहे, हे पाणी फेकून द्यायचं आहे. आणि आपल्याला आता जे कांदा खोबऱ्याचं वाटण केलं होतं तेही थंड झालेलं आहे. तर सर्वप्रथम आपण आधी धणे आणि जिरं पावडर करून घ्यायची आहे. थोडी दरदरीत अशी पावडर झाली पाहिजे, मस्त खाताना लागते. त्यानंतर आपण शेंगदाण्याचं साल पूर्ण काढून घेतलेली आहे. ते थोडंसं असं दाणेदार आपल्याला वाटायचं आहे, पावडर करायची नाही आहे, थोडंसं दाणेदार करायचं आहे. मध्ये मध्ये बघा यामध्ये शेंगदाण्याच्या फोडी तुम्हाला दिसत असतील, असं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. ते एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. त्यानंतर जे आपण कांदा खोबऱ्याचं वाटण केलं होतं ते घालून आपण बारीक एकदम वाटून घ्यायचं. आता हे वाटण आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. बिना पाण्याचा आपण मिक्सर बंद चालू करून आपण हे छान असं बारीक वाटून घेणार आहोत. सर्व जे आहे वाटण मी काढून घेतलेलं आहे आणि मिक्स चमच्याने मध्ये मध्ये मिक्स करत हे बारीक असं वाटून घ्यायचं आहे आपल्याला. तर मी वाटण बारीक एकदम वाटून घेते. बघा चमच्याने मध्ये मध्ये मिक्स करत थोडंसं दरदरीत राहिलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि आता हे आपण जे शेंगदाण्याचं कूट काढून घेतला होता त्या भांड्यामध्ये काढून घेऊया ताटामध्ये.
तर व्यवस्थित आपण यामध्ये आता मसाले मिक्स करायचे. सर्व वाटण काढून घेतल्यानंतर अर्धा चमचा आमचूर पावडर घालते, छान चटपटीत फ्लेवर येतो. अर्धा चमचा इथे गरम मसाला पावडर घालते आहे. याची लिंक माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, घरी बनवायचा गरम मसाला कसा त्याची. अर्धा चमचा हळद घातलेली आहे, सोबतच 1 चमचा इथे मी लाल मिरची पावडर घालते. घरातला तुमचा जो साठवणीचा मसाला आहे तो घालू शकता. तर इथे मी मालवणी मसाला घातलेला आहे. त्यानंतर आपण इथे मीठ घालायचं, तर मीठ थोडं आपल्याला कमीच घालायचं आहे, कारण आपण कारल्यांनाही मीठ लावून ठेवलं होतं, त्यामुळे तेही मीठ मसाल्यामध्ये उतरतं, त्यामुळे मी थोडंसं कमी प्रमाणात मी घातलेलं आहे. ते सर्व मसाले आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तर अजिबात पाणी आपल्याला वापरायचं नाही, असं सुकंच जे आहे वाटण आपण कारल्यांमध्ये भरून घेणार आहोत. तर वाटण आपलं छान असं मिक्स झालेलं आहे. त्यानंतर एक एक कारलं घेऊन व्यवस्थित दाबून दाबून आपल्याला हा मसाला भरून घ्यायचा आहे. कारल्यामध्ये पोकळ नाही राहिलं पाहिजे, व्यवस्थित दाबून दाबून हा मसाला भरायचा आहे. तर बघा मस्त असं दाबून दाबून व्यवस्थित मी मसाला भरून घेतलेला आहे. असं वरून मसाला पूर्ण भरून घेतल्यानंतर इथे बघा मी लावते वरून थोडेसे सफेद तीळ, त्यामुळे कारली खाताना खूप छान लागतं आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतं. तीळ थोडेसे हलकेसे असे दाबून घ्यायचे आहेत, म्हणजे व्यवस्थित चिकटले जातात मसाल्याला. तर याच पद्धतीने आपण सर्व कारली जी आहेत भरून घेऊया. तर कारली बघा मस्त आपली भरून झाली आणि वरून मी सफेद तीळ लावले, त्यामुळे किती सुंदर दिसत आहेत बघा. तर आता आपण वळूया गॅसकडे. गॅसवरती मी एक पॅन ठेवलेला आहे, तेल 2-3 चमचे तेल घ्यायचं आहे आणि तेल गरम झालं की ही कारली अशी उभी ठेवायची आहेत आपल्याला आणि गॅस एकदम मंदवरती ठेवायचं आहे. मंद गॅसवरती छान अशी कारली आपल्याला खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. सर्व बाजूने थोड्या वेळाने असं अलटून पलटून आपण ही कारली छान अशी भाजून घ्यायची. आता याला आपण कवर करून ठेवायचं आणि मंद गॅस ठेवायची आहे. हळू अलगद कमी फ्लेमवरती कारली छान अशी भाजून घ्यायची आहे. तर थोड्या वेळाने लगेच बघायचं आपण, चेक करूया. कारली एका साईडने भाजून झाली का आपण त्याला पलटून दुसऱ्या साईडने सर्व बाजूने असं भाजून घ्यायची. तर बघा मस्त असा कलर आलेला आहे. असंच व्यवस्थित मंद गॅसवर भाजल्यामुळे काय होतं, कारली लवकर भाजली जातात आणि मस्त मऊ होतात, सॉफ्ट होतात. खाताना अजिबात तुम्हाला कडक लागणार नाही कारल्याची खाताना. तर अशी या पद्धतीने आपण दोन्ही साईडने अजून व्यवस्थित भाजून घेणार आहोत, अलटून पलटून अशी. तर या पद्धतीने आपण मस्त कारली सर्व एका साईडने करून घेतलेली आहेत आणि परत झाकण लावून आपण ही कारली दोन्ही साईडने अशी पलटून भाजून घेणार आहोत छानपैकी.
तर कारली बघा मस्त आपली मी ना मध्ये परत दुसऱ्या साईडनेही भाजून घेतलेली आहेत. मस्त सर्व साईडने कारली भाजली गेलेली आहेत. तुम्ही बघू शकता मस्त खरपूस कलर आलेला आहे. असा कलर येईपर्यंत तुम्ही छान असे भाजून घ्या. अगदी मऊ होतात कारली, अजिबात तुम्हाला खाताना कडक लागणार नाही, कारण आपण याचं पाणी काढलं तेव्हाच कारली खूप सॉफ्ट झाली होती, त्यामुळे ती लवकर भाजलीही जातात. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि जर रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल.